आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण लाईव्ह महाराष्ट्र टाइम्स न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. महाराष्ट्र होणार साहिवाल गायींचे हब. पुण्यात महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा राज्यातील पहिला प्रकल्प. भारतीय कृषी संशोधन संस्थेअंतर्गत साहिवाल गायींच्या संशोधन संवर्धनाचा देशातील चौथा आणि महाराष्ट्रातील पहिला प्रकल्प डेटा रेकॉर्डिंग युनिट पुणे येथे सुरू झाला आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर PG. Patil यांनी या माहितीला दुजोरा दिला. महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या पशुसंवर्धन व दुग्धशास्त्र विभागाच्या आधिपत्याखाली पुणे येथील कृषी महाविद्यालयात हा प्रकल्प सुरू झाला असून त्यात साहिवाल गायींचे संवर्धन संशोधनासाठी माहिती संकलित केली जाणार आहे. या विभागाने 2015मध्ये पुणे जिल्ह्यात साहिवाल क्लब ऑफ महाराष्ट्राची स्थापना केली. निवडक उच्चशिक्षित शेतकऱ्यांना व कृषी पदवीधरांना एकत्र करून 18 गायींपासून सुरू केलेल्या या प्रकल्पात आज अखेर सुमारे 5000हून अधिक साहिवाल गायींचे संवर्धन केले जात आहे. शेतकरी सहभागातून देशी पशुधनाच्या संवर्धनासाठी उभा राहिलेली ही देशातील एकमेव चळवळ असल्याचा दावा विद्यापीठाने केला आहे. महाराष्ट्रातील ज्या शेतकऱ्यांकडे साहिवाल गायी आहेत त्यांच्या गायींची अनुवंशिक सुधारणा करण्यासाठी या प्रकल्पाची मदत होणार आहे. हा प्रकल्प देशातील ठराविक कृषी विद्यापीठांमध्येच राबविला जात असून महाराष्ट्रामध्ये त्याचा मान राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठास मिळाला आहे. विद्यापीठाच्या देशी गाई संशोधन व प्रशिक्षण केंद्राचे प्रमुख डॉक्टर सोमनाथ माने यांच्याकडे या नवीन प्रकल्पाची शास्त्रज्ञ म्हणून तर डॉक्टर विष्णू नरवडे व डॉक्टर धीरज कंखरे सहशास्त्रज्ञाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. विद्यापीठाचे संशोधन संचालक डॉक्टर सुनील गोरंटीवार व अधिष्ठाता डॉक्टर श्रीमंत रणपिसे यांनी शास्त्रज्ञांचे कौतुक केले आहे. भारतीय कृषी संशोधन संस्थेअंतर्गत मेरठ येथे 1987मध्ये गायींच्या देशी जातीवर संशोधन करण्यासाठी केंद्रीय गाय संशोधन संस्था स्थापन करण्यात आली आहे. देशी गायींचे दूध उत्पादन वाढवणार. अधिक तापमान असतानाही आरोग्यदायी राहणाऱ्या साहिवाल गायींच्या प्रजातीमुळे राज्यातील दुग्ध क्षेत्राची भरभराट होईल. देशात दुधासाठी प्रसिद्ध असलेल्या या गायींचे संवर्धन करण्यास या केंद्राच्या माध्यमातून प्रोत्साहन मिळेल. डॉक्टर PG. Patil, कुलगुरू, महात्मा फुले कृषी विद्यापीठ, राहुरी. साहिवाल गायींचे वैशिष्ट्य: भारत पाकिस्तानच्या सीमावर्ती भागातील उगमस्थान. सरासरी दूध उत्पादन क्षमता 2500 ते 2750 लिटर.
दुधातील स्निग्धांशाचं प्रमाण 4.5 ते 4.75%. हवामान बदलात तग धरण्याची क्षमता, रोगप्रतिकारक क्षमता जास्त. Live Maharashtra police time प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य डॉक्टर S. K. Gaikwad. Mobile number 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number 9850363202.